पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी तिसऱ्यांदा विधानसभेची निवडणूक लढवून ती बहुमताने जिंकली आणि तिसऱ्यांदा पाचोरा भडगाव मतदारसंघाचे हॅट्रिक आमदार म्हणून जनतेसमोर आले. त्यानिमित्त आज दिनांक चोवीस डिसेंबर मंगळवार रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास भडगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवसेना युवासेना स्वर्गीय बापूजी युवा फाउंडेशन भडगावकर तसेच युवा नेतृत्व लखीचंद पाटील यांतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रतिमेस माल्यार्पण करून केक कापून बलाढ्य क्रेनच्या सहाय्याने फुलांचा हार वाढवून डीजेच्या तालावर फटाक्यांच्या आतिषबाजीने तुतारीधारक मावळ्यांच्या स्वागताने शाही भव्य जाहीर सत्कार करण्यात आला. तसेच नऊ वर्ष दोन हजार पंचवीस स्वर्गीय बापूजी फाउंडेशन दिनदर्शिका प्रदर्शित करण्यात आली व मतदारसंघात मोफत वाटप करण्यात येणार असल्याचे युवा नेतृत्व लखीचंद पाटील यांनी सांगितले. तसेच आमदार किशोरआप्पा पाटील हे विधानसभेची निवडणूक निवडून येत हॅट्रिक करतील तोपर्यंत पायातील पादत्राणे परिधान करणार नसल्याचे प्रतिपादन लखीचंद पाटील यांनी निवडणुकांपूर्वी केले होते आणि तसा पादत्राणांचा त्याग त्यांनी केला होता. तर आमदार किशोर आप्पा पाटील हे सलग तिसऱ्यांदा भरघोस मतांनी निवडून आल्याने व लखीचंद पाटील यांचे स्वप्न पूर्ण झाल्याने आमदार किशोर आप्पा पाटील यांचे आदेशाने व निवडून आल्याच्या आनंदाने लखीचंद पाटील यांनी पादत्राणे परिधान केली. यावेळी प्रदीप देसले, रावसाहेब पाटील, राजेंद्र पाटील, दुर्गेश वाघ, महेंद्र ततार, भुरा आप्पा, युवराज आबा, डॉक्टर विशाल पाटील, समाधान पाटील, जारगाव सरपंच सुनील पाटील, जगदीश पाटील, पिंटू मराठे, योगेश गंजे, निलेश पाटील, योगेश सूर्यवंशी, भोला पाटील, भुरा पाटील, पप्पू पाटील, जहांगीर मालचे, सुरेश मालचे, चेतन काळे, बबलू पाटील, निलेश देसले, सोनू पाटील, हर्षल पाटील, धर्मा आबा, अमोल पाटील, एका मामा, अमित दादा, सुधीर पाटील, विनोद पाटील, प्रथमेश पाटील, सद्दाम शेख, वसीम शेख, खलील मिस्त्री, कालिम मिस्त्री, प्रदीप महाजन, संतोष महाजन यांसह मित्र परिवार, पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. उत्साहपूर्ण वातावरणात हॅट्रिक आमदार अन लखीचंद पाटील यांचा पादत्राणे परिधान असा भव्य दिवस सोहळा उत्साहात संपन्न झाला.
भडगाव तालुका युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष, बाजार समितीचे संचालक आणि माझा हितचिंतक, तुमचा सगळ्यांचा आवडता लखीचंद भाऊ यांनी माझ्या विधानसभेची हॅट्रिक व्हावी यासाठी एक पण केलेला होता की गेल्या तीन महिन्यापासून आपल्या पायातले पादत्राणे त्यांनी सोडले.
जोपर्यंत मी हॅट्रिक करणार नाही तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही. आणि जो पण त्यांनी केला त्या पणाला परमेश्वराने त्याला तीन महिन्यानंतर मला हॅट्रिक आमदार करून चप्पल म्हणजे पादत्राणे घालण्याची वेळ त्यांनी केलेला संकल्प हा परमेश्वराच्या कृपेने पूर्ण झाला. त्याबद्दल मी परमेश्वराचे आभार मानत असतानाच आपल्या सगळ्यांचा आवडता लखीचंद भाऊ याचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी माझ्या हॅट्रिकसाठी एक एवढा मोठा पण या ठिकाणी केला. त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने मी लखीचंदचं मनापासून अभिनंदन करतो, त्याला धन्यवाद देतो. बांधवांनो, उपस्थित सर्व शिवसैनिकांची मेहनत आज या ठिकाणी कामी आली. अनेकांची वेगळी इच्छा होती आणि त्याच्यामुळेच निकाल लागून एक महिना झाला तरी लखीचंद भाऊंना वेटिंग करावं लागलं. जरी हॅट्रिक झाली तरी तुमच्या सगळ्यांची इच्छा अजून पूर्ण झालेली नाही. पण या मतदारसंघाचा एक इतिहास आपण रचला आणि मला तिसऱ्यांदा निवडून दिलं. तुमचे सगळ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो की हा विजय हा प्रत्येक शिवसैनिकाचा आहे, हा विजय प्रत्येक युवा सैनिकाचा आहे, हा विजय हा या माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणीचा आहे, हा विजय माझ्या मतदारसंघातल्या तमाम माता भगिनींसह युवकांचा आहे, शेतकरी बांधवांचा आहे. आणि त्यांच्या या विजयाला निश्चितपणे आपण कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही. याचं कारण बांधवांनो, फक्त हॅट्रिक केली नाही तर या मतदारसंघाने आजपर्यंत कोणालाही चाळीस हजाराचं मताधिक्य दिलं नाही, हे सुद्धा एक इतिहास या मतदारसंघाने या ठिकाणी केला. आणि म्हणून तुमचे सगळ्यांचे मानावे तेवढे कौतुक कमी आहे, मानावे तेवढे आभार कमी आहेत. लखीचंद भाऊ सारखाच एक मंथन नावाचा छोटासा कार्यकर्ता जो पथराडला असतो, त्यांनी सुद्धा आपल्या पायातली चप्पल सोडली होती. परंतु <coughs> माझं मान मानस होता की त्याला देखील आज या ठिकाणी बोलवावं, परंतु हरकत नाही, मी त्याचेही मनापासून आभार मानतो, त्याचंही कौतुक करतो. मला इतक्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना होत्या, कोणी ह्या देवाला नारळ, कोणी त्या देवाला नवस, इतके कार्यक्रम, एवढे नवस माझ्या या हॅट्रिकसाठी केले की मला पाच वर्ष हे सगळे नवस पुरतील एवढे नवस माझ्या सगळ्या हितचिंतकांनी, कार्यकर्त्यांनी आणि शिवसैनिकांनी केले. पण आपली ही सगळ्यांची मेहनत ही फळाला लागेल, कुठेही वाया जाणार नाही आजची खात्री मी आपल्याला सगळ्यांना देतो. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने आपल्या लखीचंद भाऊचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. आता बाबा चप्पल सोडतो नको, हं? तरी पायी चाललो तर किती त्रास आपल्याला सहन करावा लागतो हे आपल्याला माहिती आहे, परंतु लखीचंदनी तब्बल तीन महिने आपली चप्पल सोडली. मी पुन्हा त्याचे आपल्या सगळ्या भडगावकरांच्या वतीने, पाचोरा भडगाव मतदारसंघाच्या वतीने पुन्हा एकदा अभिनंदन आणि कौतुक करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.